नर्मदे हर. आज सकाळी लवकरच परिक्रमेला आरंभ केला. संध्याकाळी कोटकेश्वर आणि विमलेश्वर इथपर्यंत जायचं आहे. तर आता सध्या सकाळचे सात वाजून दहा मिनटं झालेत आणि तीन चार किलोमीटर प्रवास करून आम्ही इथे कोतवान या गावाला आलो. तर इथे परिक्रमावासींसाठी चाय प्रसादाची व्यवस्था ग्रामस्थांनी केलेली आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. श्री गौलीनाथ आश्रम अन्नक्षेत्र कलम. सकाळचे आठ वाजून पाच मिनटं झाले. आम्ही इथे या कलम क्षेत्रामध्ये क कलम या गावात आलो. तर या ठिकाणी गौलीनाथ आश्रम आहे. या आश्रमामध्ये बालभोग प्रसादी, सुंदर शेव आणि बेसनाचे लाडू असा आनंदी प्रसाद या ठिकाणी आम्हाला एका द्वादशीच्या पारण्याला मिळतोय. नर्मदे हर बाबाजी. बस बस बाबाजी बहुत. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी सुंदर बालभोग लड्डू प्रसादी मिळाली आणि परिक्रमावासी दुपारी जेव्हा येतील त्यांच्याकरता छाछ बनवणं चालू आहे. नर्मदे हर. बहुत उत्तम. बघा, दुधा दूधही आहे, ताकही आहे आणि चाय प्रसादीसुद्धा सुंदर दिली. परिक्रमावासींना निवासाची सुद्धा इथे व्यवस्था आहे. कॅपॅसिटी कमी आहे. आणि आता इकडे परिक्रमावासी विरळच झालेत. जे सुरुवातीला प्रयत्न करणारे परिक्रमावासी होते ते गलथान होऊन काही घरी गेले, काही चालतायत गाडीत, काही घाई करून विमलेश्वरला तटपरिवर्तन करायच्या उद्देशाने पुढे गेले. मैया ज्यांना जशी बुद्धी देते तसं करतायत. ज्यांच्याकडे ज्यांना शक्ती देते त्यांच्याकडून चालणं होत आहे. बाकी सगळं नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळचे नऊ वाजून वीस मिनटं झालेत आणि आम्ही आता आलो आहे आस्था या गावामध्ये. इथे रामापीर म्हणजे रामदेव बाबा यांचं मंदिर आहे. रामदेव बाबा हां असं त्यांचं मंदिर आहे. सुंदर मोठं मंदिर आहे आणि इथे चायप्रसादी वगैरे व्यवस्थासुद्धा आहे. रात्री विश्राम करणाऱ्या परिक्रमावासींसाठी करतात आणि विश्रामाला सुद्धा व्यवस्था आहे. तर काही परिक्रमावासी आपापल्या तयारीने या ठिकाणी थोडा विश्राम करतायत आणि पुढे आम्हाला जायचं आहे ते हनुमान टेकडीला. आज दुपारचा ठेपा हनुमान टेकडीपर्यंत करावा अशी अपेक्षा आहे. शेवटी मैयाची इच्छा. नर्मदे हर. जय श्रीधर बाबा. समर्थ सद्गुरू श्रीधर महाराज यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तावर माई नर्मदेची परिक्रमा करावी असा संकल्प धारण करून सद्गुरू श्रीधर महाराजांच्या पादुकासोबत आहेत. गुरुवर्य रामभाऊ महाराज चोपडे यांचे आशीर्वाद आहेत आणि आई नर्मदेची कृपा असा सर्व कृपाछत्राचा आशीर्वाद सोबत आहे आणि मा नर्मदेची परिक्रमा पैदल होते आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळचे अकरा वाजून दहा मिनटं झालेत आणि आम्ही आता पोचलो आहे हासोट या गावाला. इथे हासोट बाबा महादेवना मंदिर तरफ जावनो रास्तो. हासोट हे हासोट बाबा यांच्या मंदिराचं क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र आहे. आता इथून पुढील प्रवासाला जाऊ. नर्मदे हर, मात गंगे जटाशंकरे हर. पेरू घेतलाय आमच्या ताईंनी. नर्मदे हर, नर्मदे हर. अकरा वाजून पंचवीस मिनटं झालेत आणि हे आहे हासोट येथील बसस्टॉप. हासोट गावाला सोडून आम्ही आता हनुमान टेकडी येथील आश्रमासाठी पुढील मार्गक्रमण करत आहोत. आणि मोठं शहर आहे हासोट. हा जो रोड आहे हा काही वेळ आम्हाला थोडा चालावा लागते आणि तिथनं पुढं आम्हाला आमचा मार्ग वेगळा मिळणार आहे. हा हासोट सुरत रोड आहे, हासोट सुरत. नर्मदे हर. इथे पाठीमागे एक मोठा मंडप आहे. त्या मंडपामध्ये आजच्या दादागुरूच्या विश्रामाची व्यवस्था आहे. दादांगुरूबरोबर जेवढे परिक्रमावासी चालत आहे त्या सर्वांची व्यवस्था इथे या मागच्या बाजूला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारच्या अकरा वाजून वीस मिनटं झालेत आणि आता आम्ही पोचलो आहे अंभेटा बस स्टँडपर्यंत. आता इथे चाला एक ओटा आहे, तिथे थोडा विश्राम करू आणि पुढील प्रवासाला सुरुवात करू. सारखं चालून चालून पाय शिनतात. तास दीड तास सतत चालायचं आणि मग दहा पंधरा मिनटं अशी कुठेतरी बसून थोडी विश्रांती घ्यायची. पाण्याची बॉटल जवळ असते, थोडं पाणी घ्यायचं आणि चालायचं. नर्मदा माई कृपा करतेच आहे. काही ठिकाणी थांबायच्याच ठिकाणी चहा प्रसादी बालभोग वगैरे मिळतो. आणि आता सध्या तर पोटाची अवस्था अशी आहे की भरपूर बालभोग खाल्लेला आहे. चहा काही लोकांनी छाछ पिली, तिथे तिथे ताक पिलं, त्यामुळे आता आवश्यकता नाही. पण शीन शीन थोडा घालवायचा, बसायचं थोडा वेळ. हे असे पोल पडलेत, याचा उपयोग करू. नर्मदे हर.
टेकड़ी विमलेश्वर में पानी भरपूर है.
विमलेश्वरला कपडे नाही धुऊ देते.
नर्मदे हर. दुपारचे बारा वाजून पंचवीस मिनटं झाले. जय श्री अंबे मा मंदिर या ठिकाणी थोडं विश्रांतीसाठी थांबलो होतो. चालायचं आमचा पुढं आहे. पुढे आपल्याला श्री हनुमान टेकडी धाम इथपर्यंत चालायचं आहे. इथं बाग वगैरे होते. इथे सुद्धा काही परिक्रमावासी थांबलेत आणि त्यांना सदावत मिळालं आहे, प्रसादी बनवत आहेत. आणि इथे लिहिलेलं आहे नर्मदा परिक्रमा प्रमे परिक्रमावासी माटे विसावोमा साथे अन्नक्षेत्र श्री विश्वमंगलम आश्रम वडोदरा, तालुका हंसोड, जिल्हा भरूच असं आहे विश्वमंगलम आश्रम. आणि राहण्याची सुद्धा व्यवस्था आहे, काही शेड आहेत, संडास बाथरूमची व्यवस्था आहे. ठीक आहे, पण आता आपल्याला पुढं जायचं आहे, तर पुढे आपण हनुमान टेकडीला प्रवास करू. नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचा एक वाजलाय आणि आम्ही आता इथे नर्मदा परिक्रमा करत असताना अंतराज या फाट्यावर आलो आहे. अंतराज की काय ते वाचता येत नाही, अंतराजच आहे बहुतेक. इथपर्यंत आलो आहे. अजून आम्हाला एखादा दीड किलोमीटर चालायचं आहे आणि मग हनुमान टेकडी हे क्षेत्र येणार आहे. तिथे दुपारची प्रसादी घेऊ आणि संध्याकाळची प्रसादी माईच्या कृपेने श्री विमलेश्वर धाम या ठिकाणी घ्यायची आहे. चालावं लागते, चालल्याशिवाय पर्याय नाही. तसे पर्याय भरपूर आहेत. काही काही बाबा लोक जात आहेत गाडीत बसून, कोणी रिक्षाला, कोणी मोटरसायकलीला हात देऊन. म्हणजे माई जशी बुद्धी देईल नर्मदा माई तशी परिक्रमा चालली. आणि ज्यांना शक्ती मिळते ते मैया करून घेते सगळं. काही अहंकार नाही आम्हाला की आपल्याकडून पाहीच होते बुवा, असं काही नाही. जोवर तिची कृपा आहे तोवर होईल पाहिजे, नंतर ती बुद्धी देईल तसं करायचं. नर्मदे हर, माता गंगे हर. आमच्या मैया फार दमले, घाम येतोय सगळा.
नर्मदे हर.
नर्मदे हर. पण चाललंय सगळं माईच्या कृपेने. आता दीड एक किलोमीटर आला, इथपर्यंत जाऊन नंतर दुपारची प्रसादी घेऊ, कारण दुपारनंतर चालायला अवघड होते. आमचं तर असं चाललं आहे आज की वीस एकवीस किलोमीटर आम्ही दुपारपर्यंत चालू आणि मग संध्याकाळच्याला पाच सात किलोमीटर, म्हणजे निदान जेवलेलं पचायसाठी तेवढं चालायचं आहे. बस असं चाललं की लगे आलं विमलेश्वर. मग तिथली परिस्थिती पाहू काय तर तिथे आश्रमाला जागा आहे बसाय राहायला का नाही. तशी व्यवस्था प्र प्रचंड असते तिथे, भरपूर विपुल प्रमाणात असते, पण लोकं पण खूप आहेत. आणि मग जहाजीची व्यवस्था पाहावं लागेल. जहाजीला जायचं आहे तर नंबर लागतात का काय, कारण पाच सात जहाजी असतात आणि एका जहाजीला दोन तीनशे लोकांची कॅपॅसिटी राहते. त्यापेक्षा जर जास्त लोक असले तर वेट करावं लागेल. ते पण करू आता. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर, जय श्रीधर बाबा. नर्मदे हर. दुपारचे एक वाजून वीस मिनटं झाले आणि आता आम्ही येऊन पोचतो इथे. हे क्षेत्र आहे हनुमान टेकरी. कोणी टेकडी म्हणतोय पण टेकरी लिहिलेलं वाचता आलं आम्हाला मग आपल्या देवनागरी लिपीतलं, कारण इथे जास्तीत जास्त गुजराती आहे. ते गुजराती आपल्याला जिलेबी काढल्यासारखी वाटते, <laughs> त्याच्यामुळं त्या जिलेबीचं काही आपण लक्ष द्यायचं नाही. तसा फाफडा आणि जिलेबी बरेचदा खाल्ला आम्ही या प्रसादीमध्ये. हनुमान टेकरी असं लिहिलं आहे त्यांनी आणि असं ठिकाण आहे. टेकडी वगैरे तसं टेकडीचा काही संबंध नाही. आता बघू इथे काय सांगतात. एक बाबा सांगत होते की टेकरी म्हणजे हनुमान इथं टेकले होते, त्यामुळे टेकरी असं नाव आहे. येथे सुद्धा परिक्रमावासींना विश्रामाची व्यवस्था आहे. पण आता आम्हाला पुढं विमलेश्वर पण काही लांब नाही, थोडा आराम करू आणि पुढे चालू. भोजन प्रसादी सुरू आहे. आमच्या बरोबरीचे काही झपाट्याने चालणारे परिक्रमावासी करतायत प्रसादी, आपणही घेऊ. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर, जय श्रीधर बाबा. हर. आज हनुमान टेकडीवरून दुपारी तीन वाजता निघालो आणि चालायची काळजी होती, त्यामुळे मधी कमंडलू एका हातात एका हातात दंडक, त्यामुळे रेकॉर्डिंग काही करता आलं नाही. आता शेवटच्या टप्प्याला आहे. रेवा संगम तीर्थधाम विमलेश्वर नर्मदा परिक्रमा पथ दीड किलोमीटर असा आपला आता प्रवास आहे आणि दीड किलोमीटरनंतर आजचा प्रवास थांबणार आहे. आणि उद्या बहुतेक माईच्या कृपेने तटपरिवर्तनाला जहाज मिळालं तर उद्या तटपरिवर्तन होऊ शकतं. इथून लांबूनच विमलेश्वराचं मंदिर दिसतंय, कडं दिसतंय. आणि अजून दिवस आहे. परिक्रमेचा निवस नियमच आहे, सूर्यास्तापर्यंत परिक्रमा थांबवायची. आणि दीड किलोमीटर आलं आहे, होऊन जाते. फक्त सव्वा पाच वाजले, पावणे सहा सहापर्यंत दिवस राहतो, त्यामुळे काही चिंता नाही. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर. नर्मदे हर. अखेर सूर्यास्ताच्या वेळेवर संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटाला आम्ही वमलेश्वर क्षेत्रात दाखल झालो. ते समोर दिसतंय ते विमलेश्वराचं मंदिर आहे. आता इथे लिहायची पद्धत आहे वमलेश्वर, पुस्तकामध्ये विमलेश्वर लिहिलं आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. पाठीमागच्या भवनमध्ये जागा नाही आहे. हे समोरच विमलेश्वराचं मंदिर आहे आणि इथेच आपल्याला आश्रम लावायचा आहे. हे सुद्धा एक विश्राम भवन आहे. सरला बसंत बिरला विश्रांती असं या भवनचं नाव आहे. नवीन तयार झालं आहे. नर्मदे हर.